हा साहेब.
हा हा, मी आमदार बोलतो निकोले.
हा साहेब, बोला ना.
हा, आपले सर्व कार्यकर्ते आहेत ना तिथे चरीला?
हो सर, आपले CPM पण काही कार्यकर्ते आहेत.
हा.
नगरपालिकेची पण टीम आहे. आता पोलीस पण सगळे आले. आता जस्ट आले.
हा, आता मी हा, हॅलो.
अजूनपर्यंत आपण लोकांना काढलंय.
हॅलो, ऐक ना.
हा.
तहसीलदार साहेबांना पण फोन केला, तहसीलदार साहेब पण तिथे आलेत.
चालतील.
मी वसईला गेलो होतो, मी सुद्धा तिकडनं येतो. तर गंजाडला पाणी भरले, आता धुंदलवाडीवरून येतो, तिकडे पण पाणी भरलेलं आहे.
हो साहेब.
हा, बाकी सर्वांना पाठवलेलं आहे. आणि चरीच्या सरपंच, त्यांनी मला फोन केला होता, त्यांना पण सांगितलं की तहसीलदारांनी लगेच पाठवतो. आणि आपले सर्व कार्यकर्ते तिथे पाहिजेत.
हो साहेब.
हा, सर्व लोकांना काढून घ्या आणि नंतर मग ते बसच्या नंतर बघू आपण. पहिले ते आतमध्ये जे लोक आहेत त्यांना सर्वांना काढून घ्या.
नक्की साहेब, आतापर्यंत आपले 12 झाले आणि आता 3 अजून आले.
अच्छा अच्छा, ठीक आहे. आता तीन राहिले का?
आता, हो, आता फक्त तीनच राहिले आतमध्ये.
हा, तर मी तहसीलदारांशी बोललोय.
अच्छा अच्छा.
आणि आपले सर्व कार्यकर्ते तिथे ठेवा, जोपर्यंत लोकांना काढत नाही तोपर्यंत.
हो सर, आहेत सर्व.
हा, ठीक आहे, ठीक. आणि काय झालं की नंतर म्हणजे सर्व काढले की मला परत फोन करा, तोपर्यंत मी पोहोचेन.
नक्की नक्की करतो साहेब.
हा, ठीक, चालेल.